पर्वत जैसे यूं खड़ा है, हमसे ज्यादा ये एड़ा है, 56 इंच का सीना ये है, धरती फाड़ के ये आया है, जोर से बोलोगे तो छीन लेगा, ये है सुल्तान। पर्वत जैसे यूं खड़ा है, हमसे ज्यादा ये एड़ा है, 56 इंच का सीना ये है।
युवा उद्योजक, लिंगायत समाजातील निर्भीड व्यक्तिमत्व, कट्टर वैभवदादा समर्थक माननीय निलेश शेठ मार्ले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवान दादा पाटील, अध्यक्ष व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस विटा शहर. स्वप्नील भाऊ कोळी, चेअरमन, महर्षी वाल्मिकी अर्बन मल्टीपर्पज निधी कराड. ज्ञानेश्वर आबा शिंदे, सर्व सदस्य, जय भवानी कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ, भवानीनगर, विटा. संतोषदादा पाटील, मित्र परिवार, ताकारी. खानापूर विधानसभा पोटनिवडणूक कोण कोण लढवणार? 700 मतदान यंत्र सोलापूरहून सांगलीत दाखल. निवडणूक जाहीर झाली नसली तरी निवडणूक आयोगाकडून तयारी सुरू. लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे. निवडणूक आयोगाकडून याची तयारी सुरू आहे. राजकीय पक्षांनी आपापली जुळणी करण्याच्या दृष्टीने पावले उचलली आहेत. हे सर्व घडत असताना नुकतेच खानापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान शिवसेना गटाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निधन झाले. त्यामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये लोकसभेसोबतच विधानसभेची पोटनिवडणूक होणार का याची जनतेला उत्सुकता लागली असून प्रशासनाने या निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी राजा दयानिधी काय म्हणत आहेत ते पहा.
मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं प्राप्त निर्देशान्वये सोलापूर जिल्ह्याकडून 700 मशीन्स घेऊन येण्याबाबत आम्हाला सूचना प्राप्त होती. तर सर्व उद्या काल संध्याकाळी आपण सोलापूरकडनं सदर मशीन्स करून आपल्याला गोडाऊनमध्ये स्टोअर करण्यात आलेली आहे. आणि जसा या मशीनच्या संदर्भात पुढच्या जसा जसा भारत निवडणूक आयोग व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं जसं सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही तयारी करू. Thank you.
उद्या निवडणूक अधिकारी नाव आणि
हां, उद्या मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचा जिल्हानिहाय दौरा सुरू आहे पुणे विभागातला. तर त्या दृष्टिकोनातून इलेक्शन्सची तयारीच्या संदर्भात, प्रिपेअर्डनेसच्या संदर्भात उद्या 28 फरवरी 2024 रोजी सांगली जिल्ह्याला भेट देणार आहे आणि आढावा घेणार आहे. Thank you.